नमस्कार, Shivshahi Network सर्वांचं स्वागत. आज मी बनारसी आणि चंदेरी याच्या थोडी मिक्सर असलेली साडीची डिझाईन घेऊन आलोय आणि या साड्या तुम्हाला Shivshahi network dot com या वेबसाईटवर ऑनलाईन ऑर्डर करता येईल आणि झालं तर बिझनेसही करता येईल आमच्यासोबत, आमच्याच प्राइसमध्ये साड्या विकून. रेड कलरची साडी आहे, एकदम सिम्पल स्वीट आणि कपडे एकदम मऊ आहे, Richlook येते एकदम. तुम्ही ऑफिस मीटिंग वगैरे काय असेल आणि तुम्हाला साधारण एकदम ऑडी गॉडी लुक लुक नकोय तरी simple sweet sari, blouse piece बॉर्डरला येईल आणि खाली अशी पाय जवळ मोठी बॉर्डर आणि जेव्हा तुम्ही वरून घेशाल तेव्हा छोटीमध्ये. बॅक साईड एकदम स्ट्रक्चर सुंदर आहे. ॲक्च्युली ह्या बॅक साईड आहे, हा फ्रंट साईड आहे. यामध्ये कलर आहे, ही मोठी बॉर्डर जी पायाजवळ येईल, एकदम सिल्की आणि मऊ असल्यामुळे साड्या असल्यामुळे आणि तुम्ही कसंही उचकलं तरी तिला घडी घालायला एकदम सोपं जातं आणि इझी टू वेअर आहे आणि हँडल करायला पण सोपी आहे एकदम. त्याच्यामध्ये अजून एक कलर, हा कलर अतिशय सुंदर आहे आणि तुम्ही जर का गोऱ्या रंगाचे असताना तुम्हाला अजून सुंदर दिसेल. पदर पण बघा एकदम सिम्पल स्वीट, जास्त काही गॉडी लुक नाही दिलाय आणि मागून पुढून पण एकदम सॉफ्ट टोमॅटो. त्याच्यामध्ये थोडं ऑल ओव्हर वर्क असलेली थोडी पैठणीमध्ये थोडी बनारसीमध्ये, असं एक पैठणी नाहीच आहे म्हणणार पण शालू सारखं लुक आहे. पूर्ण भरगच्च साडी आहे म्हणजे ती आणि ही एकदम ऑपोजिट चॉईस आहे. अशी पदराजवळ असं मस्त डिझाईन काढली आणि ऑल ओव्हर बुट्टा भरगच्च साडी. आणि अजून एक ही साडी अर्ध्यामध्ये चेंज आहे, तर याला वेगळाच लुक येतं असं पदराजवळ जवळजवळ असं. आणि सुरू बघा ही हा ब्लाऊज पीस आहे. अशा पद्धतीची ही आगवेगळी मस्त साडी डिझाईन आत्ताच जस्ट मार्केटमध्ये लॉन्च झाली. अजून मी मार्केट बघली बघितली नसेल. आपल्या वेबसाईटवर याचा फोटो आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण लुक कसं दिसतंय साडीचं. आता या कलरमध्ये डबल कॉम्बिनेशन आहे, ग्रे आणि मरूनचं, ब्लॅक आणि पिंकचं कॉम्बिनेशन. ही साडी पण एकदम मस्त दिसते अंगावर, पूर्ण भरगच्च बुट्ट्या आणि ब्लॅक मुळे ब्लॅकवर पिंक पिंक डॉट असल्यामुळे अजून मस्त दिसते, अजून लुक मस्त येते तिला. हे कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन. आणि अजून एक Richlook देणारी साडी, बॉर्डरमध्ये घोड्याचं आणि हत्तीचं कॉम्बिनेशन आहे. ऑल ओव्हर पैठणीसारख्या बुट्ट्या आहे. पदर एकदम साध्या पद्धतीचं, एवढा काही गॉड बदबदीत नाहीये. एक ब्लॅक रेड मध्ये गोल्डन बुट्टा ऑल ओव्हर. या सगळ्या साड्या दोन अडीच तीन हजारच्या आसपास आहे, तर त्याच्या आतच आहे. आणि तुम्ही ऑनलाईन मागू शकतात. सीओडी ऑर्डर नाही आहे, सीओडी अवेलेबल नाही आहे. तुम्ही प्रीपेड करू शकतात. आमच्या लीडर्स थ्रू तुम्ही ऑर्डर करू शकता. तुमच्या गावात आमचे लीडर्स प्रत्येक गावात आहे महाराष्ट्राच्या. तुम्ही कुठं असेल तुम्ही कमेंट करा, आमचे लीडर्स तुम्हाला कॉल करतील. अशा पद्धतीने एकदम सुंदर सुंदर साड्या आपल्या शिवशाहीमध्ये ऑनलाईन अवेलेबल आहे. सो तुम्ही वेबसाईटवर ऑर्डर करू शकतात आणि आमच्यासोबत व्यवसाय करू शकतात. तर कुठला कलर तुम्हाला जास्त आवडला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि प्राईस तीन हजारच्या आत आहे, तर तीन हजारच्या आतच आहे ॲक्च्युली, तीन हजार तीन हजार पण नाही, त्याच्या आतच आहे. सो तुम्ही वेबसाईटवर जा, एक्झॅक्ट प्राईस तुम्हाला कळेल. आणि आमच्यासोबत बिझनेस करायचा असेल तर बिझनेसही करू शकतात. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.